यावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
त्याच्यावर झाला पाहिजे म्हणतो ना मी, तोच आहे, त्यालाच पैसे पाहिजे होते. हे बाकीच्यांना पैसे खंडण्या खुनं करायला लावले, पैसे त्याला पाहिजे होते. तो म्हणला ना चष्मा घालून मीडियाच्या समोर, धन्या हा मॅच फोडा, काय करत तुला, हा हाय हाय मा हाय, इतका माजूर देऊन बोलत होता ना तो. काय पुरावा पाहिजे फडणवीस साहेबाला आणखी? नुसती कमेंट टाकली फेसबुकवर एखाद्यानी तर त्याला वर्ष वर्ष जेल भोगायला लावले. ह्याच्यावर 302चा गुन्हा दाखल त्यांनी मनानेच करून घ्यायला पाहिजे. आमदार केला, मंत्रिपदाला लात मारायला पाहिजे. धने मुंडे स्वतः त्याच्यावर खास संस्कार असतील तर तू किती चिटकून राह त्याला. अजित दादा आणि फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पापाचे धनी होऊ नका, याला लात मारून बाहेर काढा, याला जेलात टाका. लय वाईट व्हिडिओ फोटो आले, बघावं सुद्धा नाही वाटत. इतकं क्रूर हत्या त्या धने मुंड्यांनी पैशासाठी घडून आणली त्यांच्या हाताने. कारण खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यापेक्षा ही सामूहिक कट घडून आणणारा धनंजय मुंडे, याच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे, याला अटक केला पाहिजे फडणवीस साहेबांनी. इतके क्रूरपणानं या गँगवारने सुद्धा आत्तापर्यंत असला खून केला नसेल. तोंडापर्यंत फोटो व्हायरल झाले. काय वाटत असेल देशमुख कुटुंबाला, आईला, संतोषबाईच्या, लेकीला, लेकाला, भावाला, पत्नीला किती वाईट वाटत असेल.